कशाच्या गं वाटण्या तुला हा वाटणी मागाय
मी जात नसते जवळ वाटणी घेत नाही तवा ही चालची
बरं घे चाली लगे वाटणी मागायला तर नाही घेता ती बघल तोंड फिंडीच काय तर नाही हा?
आत्या, आता लय झालं तुम्हाला इथं आल्याला जमत नाही बोलल्याला जमत नाही तुम्ही तिकडे आलात तर कुठं दरवाजा लावून आणि हे न ते म्हणतात माणसाला आम्हाला आमच्या वाटण्या करून द्या बरं आम्ही आमचं बघतो
हा. हं. कशाच्या गं वाटण्या तुला हा कायच्या वाटण्या ग कशाच्या वाटण्या मागतीस इथं येऊन कवा भांड घासलास का ती वाटण्या मागाय निघालीस हा
माझ्या नवऱ्याच्या वाटण्या करून द्या ना
तुझ्या नवऱ्याला बी बघते आणि तुला बी बघते हा? होय वाटण्या मागती वाटण्या हा काय त्या का कवा जिळस का लुगडं कवा सासूचं येऊन शिन का भाकर घातलीस का ती वाटणी मागाय झाली तयार हा झाली नाही घेत आली वाटणी
कायच्या वाटण्या पाहिजे का तुला
मी जात नसते जवळ वाटणी घेत नाही तवा ही चालची तुम्ही करून द्या वाटणे.
मागाय बरं घे बरं कशी वाटणी घेतीस कोणा कोणती बघत तुझं कसं काय घेते ना आणि ते दंडू का कोण तुला वाटणी देते हम्म खाना खाना देते तुला तुला आडाची नवस का
अशा लाईनी मारून द्या खाना खाना लाईनी मारून द्या.
हा
पुतळी
माझ्या नवऱ्याला तो पट्टा ऐकायचा आहे
एक पट्टा ऐक ना ते तिकडं कुठं कुणाला ऐकायची ती इका होय मी तर म्हणजे लय कामाची पुतळी आहेस तू दहा वाजता येतीस आणि वाटणी मागतीस
आली वाटण्या माग
तुम्हाला
कष्ट करावं लागतं कष्ट आणि पुन्हा वाटणी तयार व्हावं लागतं चाली लगे वाटणी मागायला तर नाही चाली वाटणी मागती वाटणी
मग कस
हा काय कायची पाहिजे का तुला वाटणी
चल हा फिरतीलच काय त्याला बी ती बी म्हणजे येतो की पट्टा मागत असं असं तू नवीनच फिरलंस वाटणी द्या कायची का वाटणी हा?
तुम्हीच मला म्हणलात घे म्हणून वाटणी
होय
मी म्हणलं तुला चटणी घी खायला शेंगदाण्याची वाटणी तुला ऐकू आलं मला मी काय करू अगं मी चटणी म्हणलं तर शेंगदाणे चटणी आणि मम्मी कोण
वाटणी म्हणलात तुम्ही तुम्ही वाटणी म्हणलात
माझ्या बात इकडे यायचं नाही तुम्हाला वाटण्या फिटण्या पाहिजे असं तर नंतर दंडुक घेईन हाताने
जाऊन
नाही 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 वाट चटणी चटणी अहो मी चटणी म्हणते
चल निघ बाहेर नाही नाही करू शिला हा? आली तर घरी भाकर करून घालते कालवण करून घालते स्वयंपाक करून जीव
अगं ती वा ती
अहो मी
घालते तुम्हाला
ती
चटणी
आणि उपकार फेडायला लागलात काय माझे दोघं दोन कोण हा
ती म्हणती शेंगदाण्याची चटणी ग
अहो चटणी चटणी द्या ओ चटणी
सहाट गांडे हो चला निघा इथून
श-
अहो चटणी द्या ओ चटणी
चटणी नाही फिटणी नाही
ती म्हणती शेंगदाण्याची चटणी दे
शेंगदाण्याची चटणी म्हणलं
आणि मग आत्ता मग ती वाटणी पाहिजे मला.
तिला तिला ऐकू आलं तुला ऐकू आलं तसं
तुम्हाला ऐकण्यात झाला घोटाळा
आहा.
वाटणी
अरे लय मी बी मा नावाची चंद्री आहे माझं नाव चंद्रा आहे मला तशी शिकवू नका तुम्ही
अगं तुला ऐकू आलं वहिनी तुम्हाला काय ऐकू आलं
माझे माझे कान कान
मला चटणी
हा, बघ. बघ.
माझे लय तेज आहे ती बी तसलीच आहे ती बी त्याच होलमावरली आहे
अहो मी चटणी म्हणलो हो, आम्हाला चटणी वाटून द्या.
ए कल्याणी तुला ऐकू आलं काय ऐकू आलं ग?
ती बी
चटणी बघा
हा बघ
ती बी तुम्ही बी सगळे मोका साधवायला लागला तुम्हाला काय वाटतंय हिला पुढं घालावा आणि वाटण्या मागात आणि ह्यांच्या वाटण्या करात पण मी तुमची वाटणी करायला निघाली हो
अहो चटणी हो आत्याबाई चटणी
शेंगदाण्याची
तुमच्याच वाटण्या मी करते आता
द्या
शेंगदाण्याची चटणी म्हणलं ग
शेंगदाण्याची चटणी शेंगदाणे हे घ्यायचं राहिलं तोंडातून चटणी म्हणलं चटणी घरची
हा तेच तुमच्याच तुमच्याच वाटण्या मी करते आता
ए तुला पाहिजे का वा थांब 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 तुला वाटणी पाहिजे
चटणी समज संपडली नाही नाही मला चटणी पाहिजे वाटणी
आप
चटणी कुठल्या नाही मी चटणी कुठं रिकामी नाही मी मी शेंगदाण्याची चटणी आणि काय
बिलकुल नाही पाहिजे शेंगदाण्याची चटणी हो. बरं भुरकी द्या मी चटणी कुठून खाते ते काय केलंय भाकरी केलं तर भाजीला काही नव्हतं मग म्हणलं तुमच्याकडून चटणी आणा.
का हात नाहीत का हात नाही तुला भाजी करायला
भाजीला काही नव्हतं हो
येवा इकडलं आणि करून खावा हा?
पण चटणी खाते की
दे रे हरी पलंगावरी कोण दिन पलंगावरी ऐकत चटणी चटणी मागती मला चटणी बघ चटणी
चटणी चटणी म्हणलं होतं
अयो बघा चिटकीन
हम्म. आलाय कुठून आताशी घ्यावा आणि मला चटणी बन ती बी शेंगदाण्याची चटणी हा आज तर वाटणीच काय कलाय न काय बोलतात काय नाही ठेसा फिसा नाही काय नाही जसं आलात ना तसं निघायचं
बरं ठेसा आहे का ठेसा काल केलेलं चटणी नाही का ह्याच्यात?
आणि इथून पुढं वाटणी बिटणी तर म्हणली
वाटणे बिटणे म्हणलीस की दडूक
नाही नाही मी चटणी वाटणी म्हणत होते चटणी म्हणलं चटणी
तो जर वाटणी मागितली तुझी चटणीच झाली म्हणायचं
हा पुन्हा काय नाही हा यायचं गोणे गोविंदानी खायचं जे असन ती दिसन ती बघन तोंड फिंडीच खायचं नाहीच
त्यातलं काय दा दारशिने तोंड केलंस.
हा मला माहित नाही का मी बघत नाही का काय पुढे गेले तोंड करतीस हा
चला बरं चला चला इकडे
निघा ए निघ रे भटू गाडे निघ निघ चल.
चला इथं.
बघ.
चल चल.
अरे बघ आता दडूकच घेईन हातात पळा लवकर पळा आजा पाच इकडे यायचं नाही निघ निघ पळा.